तर गणपतीचं visarjan कधीच होत नाही, कारण गणपतीचं visarjan होणे म्हणजे आपल्या बुद्धीचं visarjan झाल्यासारखं आहे. गौरीला कोणत्याही प्रकारचा मटणाचा किंवा मांसाहाराचा नैवेद्य चालत नाही आणि गणपतीला गौरीला कुठल्याही प्रकारचा तसा नैवेद्य दाखवू नये. गणेश मूर्ती ही बैठी असू दे किंवा सिंहासनावर बसलेली असू दे, ती अर्ध्या फुटापेक्षा जास्त असता कामा नये. नमस्कार मंडळी, Divine Decode या चॅनलच्या माध्यमातून आज आपण गणेश चतुर्थीच्या बाबतीत ज्या काही शंका आहेत किंवा गणपतीचं आगमन जे होणार आहे त्यानंतर गणपतीची पूजा वगैरे कशी करावी किंवा नेमकं गणपती म्हणजे काय आहे त्याच्या संबंधातले जे समज गैरसमज आहेत, बहुतेक करून गैरसमजच जास्त आहेत, तर त्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. ganeshchaturthi जी आहे ही भाद्रपद शुक्ल चतुर्थी या दिवशी साजरी केली जाते. धर्मशास्त्राप्रमाणे चतुर्थीच्या माध्यान्हीला गणेश मूर्तीची स्थापना करावी असा नियम आहे. माता पार्वतीनं आपल्या शरीरातून माती स्वरूपाचा मळ निर्माण करून त्यातून गणपतीची उत्पत्ती केली आणि त्याला स्वसंरक्षणार्थ महालात ठेवलं. नंतर भगवान शंकरांनी युद्धात त्याचं मुंडकं छाटले आणि त्यानंतर त्यावर हत्तीचे शिर बसवले. तो हा दिवस मानला जातो, तो म्हणजे ganeshchaturthi. गणपती हा ganeshchaturthi पुरताच गणेश तत्वाने त्या मूर्तिकामय मूर्तीमध्ये प्रवेश करत असतो, त्याचे visarjan होत नसते. आपण म्हणतो नेहमी की आज गणपतीचं visarjan आहे किंवा गौरीचं visarjan आहे, तर गणपतीचं visarjan कधीच होत नाही. त्यानंतर जी गंगा गौरी येते तिचे मूळ नक्षत्रावरती भाद्रपद शुद्ध नवमीला visarjan होते, कारण त्यात लक्ष्मीबरोबर अलक्ष्मी पण येत असते, म्हणून माहेरपण करून तिची सन्मानाने परत पाठवणी करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्यानंतर अनंत चतुर्दशीला गणेश मूर्तीमध्ये जे तत्व प्रविष्ट झालेलं असतं प्राणप्रतिष्ठेच्या माध्यमातून, ते अनंत चतुर्दशी दिवशी ब्रह्मांडामध्ये किंवा मूळ परमात्म्यामध्ये विलीन होत असते. प्रत्यक्षात गणपतीचं कधीच visarjan होत नाही, कारण गणपतीचं visarjan होणे म्हणजे आपल्या बुद्धीचं visarjan झाल्यासारखं आहे, आपल्या शरीरातल्या शक्तींचं visarjan केल्यासारखं होईल. तर गणपतीचं visarjan कधीच होत नाही. तर लोकांनी ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की गणेश visarjan नव्हे तर गौरीचं visarjan केलं जात असतं. गणपतीला गौरीबरोबर निरोप दिला जातो फक्त, असा हा भाग आहे. तर गणपतीला मोदक आणि गव्हाची खीर हाच नैवेद्य दाखवला जातो. पुरणपोळी, पुरणाचे कडबू अशा प्रकारचा नैवेद्यसुद्धा बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो. त्याचप्रमाणे भगवान शंकरांचा आवडता नैवेद्य जो आहे तो चपातीचा चुरमा असतो. चुरमा म्हणजे ज्याला अरेबियन भाषेमध्ये मलिदा असं सुद्धा म्हटलं जातं. तर चुरमा, हा चुरमा देखील गणपतीला बऱ्याच ठिकाणी नैवेद्य म्हणून दाखवला जात असतो. परंतु बऱ्याच ठिकाणी, विशेष करून kokan मध्ये किंवा आपल्या maharahstra मध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणीसुद्धा गौरीला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि त्यात एक हास्यास्पद गोष्ट अशी आहे की गणपती आणि गौरीच्यामध्ये एक पडदा केला जातो आणि त्या पडद्याच्या आड बसून गौरीला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. हे अत्यंत चुकीचं आहे. गौरीला कोणत्याही प्रकारचा मटणाचा किंवा मांसाहाराचा नैवेद्य चालत नाही आणि गणपतीला, गौरीला कुठल्याही प्रकारचा तसा नैवेद्य दाखवू नये. लोकांचा एक असा अपवादात्मक प्रश्न असतो, म्हणजे आम्हाला प्रश्न असतो की त्या दिवशी उंदीर बीज असते, त्या उंदीर बीजेला आम्ही म्हणत त्या उंदरांच्यासाठी मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो असं लोक म्हणतात. पण हे पण अतिशय चुकीचं आहे. उंदीर हे गणपतीचं वाहन आहे. ड्रायव्हरचा पगार मालकांना द्यायचा का आपण द्यायचा, हा प्रश्न आहे ना. त्यामुळे गणपतीच्या उंदरासाठी आपण मांसाहार करणे आणि त्यानिमित्तानं गणपतीच्या असलेल्या अतिशय पवित्र दिवसामध्ये मांसाहार करणे किंवा मांस शिजवणे हे हिंदू धर्मात कुठेही लिहिलेले नाही आणि हिंदू धर्माला हे अजिबात मान्य नाही. हे सगळ्या लोकांनी या प्रसंगी लक्षात घेणं अतिशय आवश्यक आहे. तर धर्मशास्त्राप्रमाणे धर्मसिंधू किंवा जे काही धार्मिक ग्रंथ आहेत की ज्याच्या आधारानं आपल्या सगळ्या धार्मिक सणांची रचना केली गेलेली आहे, त्याप्रमाणे गणेश मूर्ती ही बैठी असू दे किंवा सिंहासनावर बसलेली असू दे, ती अर्ध्या फुटापेक्षा जास्त असता कामा नये अशा प्रकारचा नियम आहे. परंतु आणि ती शाडूची किंवा मातीपासून बनवलेली असावी, मूर्तिकामय असावी असा पूर्वापार नियम आहे. पूर्वीच्या काळी लोक स्वतः मातीची मूर्ती बनवायचे आणि त्याची पूजा करायची आणि त्यानंतर त्याचं सरळ पद्धतीनं visarjan करायचे. नंतर त्याला कलर देणे, नंतर ते कुंभार बांधवांच्याकडे सोपवणे ही प्रथा नंतर आलेली आहे. तत्पूर्वी घरातच गणपती तयार करून त्याची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे हिंदू सनातन धर्मामध्ये होती. हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. आज ते कार्यबाहुल्यामुळे आपल्याला शक्य होत नाही गणपती मूर्ती तयार करणे. त्यामुळे या ज्या आखीव रेखीव मूर्ती आपण आज बघतो त्यासुद्धा वापरायला हरकत नाही, पण त्या मातीच्या असल्या पाहिजेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती ज्या आहेत त्यांचे visarjan होत नाही आणि विसर्जनानंतर त्याची विटंबना होते. हे विटंबना करणं हे हिंदू धर्मशास्त्राला अजिबात मान्य नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला मूर्तीची उंचीचा प्रश्न येतो त्यावेळेला हल्ली बऱ्याच ठिकाणी असा एक ट्रेंड आहे की आमच्या घरात 1.5 फुटाची मूर्ती आहे आणि आम्ही दरवर्षी त्यामध्ये 2 इंचानं वाढ करतो. हा कुठला नियम आहे आणि हा नियम काढला कोणी? आमच्याकडे 2.5 फुटाची मूर्ती आहे, आम्ही दरवर्षी त्यात वाढ केली तर चालेल का? अरे मुळात जिथं मूर्तीच अर्ध्या फुटाची सांगितली आहे त्या ठिकाणी तुमच्या 2.5 फुटाचा संबंधच येत नाही. मग आता असा प्रश्न निर्माण होतो की या मंडळांचे 21 फुटी गणपती असतात त्याचं काय? त्या विषयाबाबत आम्ही मत व्यक्त न केलेलं बरं, कारण तो त्यांच्या हौशेचा आणि हौशेमौजेचा भाग आहे. वास्तविक पाहता 21 हा गणपतीचा अतिशय महत्त्वाचा आकडा आहे, पण त्याचा आणखीन 21 फुटाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. मी या स्पष्ट करू इच्छितो. गणपतीची मूर्ती ही 1.25 फूटच असली पाहिजे. आणि ज्या 21 फुटी गणपती बसवला जातो त्या 21 फुटी गणपतीबरोबर 1.25 फुटाची मूर्ती पूजेसाठी बसवलेली असते आणि तिची यथासांग पूजा केली जाते, हे पण लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. पण 21 फुटी गणपतीमुळे जे काही प्रॉब्लेम निर्माण होतात आणि त्यांची visarjan होत असताना जी काही विटंबना होते ती अक्षरशः डोळ्याला बघवत नाही अशा प्रकारची विटंबना असते. तर मी आज आव्हान करतो की मंडळाने सुद्धा आपल्या धर्माचा आणि आपल्या देवतेचा सन्मान राखणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर पुढच्या पिढ्यांच्या समोर पुढे हे लोक 40 फुटी मूर्तीसुद्धा करतील. आज मुंबईत काही ठिकाणी 45 फुटाच्या मूर्तीसुद्धा आहेत. गणपतीच्या विसर्जनानंतर समुद्रामध्ये जे काही त्यांची विटंबना नंतर होते ती विटंबना डोळ्याला पाहली जात नाही. इतर कुठल्याही धर्मातले लोक आपल्या आराध्य दैवताची अशा प्रकारची विटंबना करत नाहीत, पण आपल्याकडे मात्र हा प्रकार सर्रास चालू आहे, हे मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. काही गोष्टी अशा आहेत की गणपतीची मूर्ती ही जी आहे ही चतुर्भुज मूर्ती आहे. मोठं पोट असलेला, पोटाला नागबंध असलेला, गळ्यात यज्ञोपवीत असलेला. यज्ञोपवीत असणं आणि ब्राह्मण आणखी मराठा धार्मिक त्याचा जातीचा काही संबंध नाही. यज्ञोपवीत हे ज्ञानाचं प्रतीक आहे, त्यामुळे तो यज्ञोपवीत धारण केलेला असतो. चार बाहूंचा असतो तो. चार बाहू म्हणजे त्याच्या हातामध्ये पाश आणि अंकुश असतात. पाश आणि अंकुश म्हणजे काय, तर पाश जे असतात गणपतीच्या हातामध्ये ते पाश जे आहेत ते यमाचे पाश असतात. तर यमाचे पाश जे ज्याच्या हातात आहेत, म्हणजे यम ज्याच्या हातात आहे तो गणपती आम्हा सगळ्यांना अतिशय सुखद अशी फळं देऊ किंवा आशीर्वाद देऊ अशी त्यामागची भूमिका असते. दुसरा भाग म्हणजे त्याच्या हातामध्ये अंकुश असतो. तो अंकुश म्हणजे काय, तर गणपती हे बुद्धीचं प्रतीक आहे. ज्या व्यक्तीकडे बुद्धी अतिशय अफाट आहे, पण त्या बुद्धीमुळे जर त्याला अहंकार निर्माण होत असेल किंवा त्या बुद्धीमुळे ती व्यक्ती विनाशाकडे एखाद्या समाजाला चालवत असेल, तर त्या बुद्धीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम जे आहे ते गणपती आपल्या अंकुशामार्फत करत असतो. म्हणून गणपतीच्या हातात अंकुश दिलेला आहे. आता एक भाग म्हणजे गणपतीच्या हातामध्ये मोदक असतो. तो मोदक म्हणजे काय, मोदक म्हणजे काय, मोद म्हणजे आनंद. जो आपल्याला फक्त आनंदच देतो तो म्हणजे मोदक, म्हणून त्याच्या हातामध्ये मोदक असतो. आणखी चौथा जो हात असतो तो आशीर्वादाचा असतो. उजवा हात जो असतो तो त्या हाताने आपल्याला आशीर्वाद देतो. अशा प्रकारानं गणपतीच्या मूर्तीची रचना पूर्वापार धर्मशास्त्रामध्ये केलेली आहे. ज्यावेळेला पार्वतीने आपल्या अंगभूत मलापासून गणपतीची रचना केली त्यावेळी तो द्विभुजच होता, परंतु त्यानंतर त्याला भगवान शंकराने आशीर्वाद दिल्यामुळं तो चतुर्भुज झालेला आहे. हे सगळ्या लोकांनी या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे.
गणपतीचं वाहन जे आहे हे वाहन उंदीर मानलं जातं. आता मी आत्ता मगाशी गमतीच्या भाग म्हणून तुम्हाला सांगितलं की उंदीर बीज असते आणि त्या उंदीर बीजेला मांसाहाराचा नैवेद्य वगैरे. तर हा सगळा भाग आपण 2 मिनटं बाजूला ठेवू. उंदीर म्हणजे काय, तर उंदीर हे काळाचं प्रतीक आहे. उंदराची एक सवय आपल्याला माहीत नसेल तर माहीत करून घ्या. तर उंदीर ही कुठलीही गोष्ट पटकन संपवत नाही, हळूहळू कुरतडून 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 तो त्या गोष्टीचा सत्यानाश करून टाकतो. म्हणजे आज ज्यांच्याकडं 4 व्हीलर किंवा 2 व्हीलर असतील त्यांना उंदरानं कुरतडलेल्या वायरिंगमुळं जो काय खर्च येतो त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं असेल की उंदीर हा किती वाईट प्राणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा तर तो अफाट नुकसान करत असतो. तर उंदराचे जे उंदीर जे आहे, हे उंदीर हे प्रतीक जे आहे हे काळाचं प्रतीक आहे. काळसुद्धा आपल्याला जन्माला आलेल्या क्षणापासून मृत्यूच्या क्षणापर्यंत कुरतडत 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 आपल्याला कमी कमी करत नेतो आणि शेवटी आपल्याला तो परतत्वामध्ये, नरकामध्ये किंवा स्वर्गामध्ये किंवा जे काय असेल तिकडं कुठं तो आपल्याला विलीन करत असतो. तर असा हा जो काळ आहे हा काळ कोणाच्याही हातात नाही. त्या काळावरती सुद्धा जो नियंत्रण ठेवतो तो गणपती. म्हणून गणपतीचं वाहन हे उंदीर मानलं गेलेलं आहे. वास्तविक आता तसा उंदराचा संबंध काही नाही. गणपतीला दुर्वा ज्या आवडतात त्याचं कारण असं आहे की गणपतीच्या एकंदरीत आयुष्यामध्ये, आता त्याच्या आयुष्याबद्दल आमच्यासारख्या लोकांनी बोलणं म्हणजे फार चुकीचं आहे, पण गणपतीच्या आयुष्यामध्ये अनेक युद्धाचे प्रसंग आले, अनेक संघर्षाचे प्रसंग आले. जसे आपल्याला संघर्षाचे प्रसंग येतात तसे गणपतीच्या आयुष्यामध्ये संघर्षाचे प्रसंग आले. त्यातला एक संघर्षाचा प्रसंग म्हणजे त्याला सिंधुरासुराचा वध करावा लागला. तर त्या सिंधुरासुराचा वध केल्यानंतर त्याच्या अंगाचा प्रचंड दाह व्हायला सुरुवात झाली, कारण तो सिंधुरासूर इतका भयानक होता किंवा महापापी होता की त्याच्या त्या सहवासानं सुद्धा गणपतीच्या अंगावरती लाही लाही व्हायला सुरुवात झाली. तर तो बेचैन झाल्यानंतर माता पार्वतीनं त्याला कोवळ्या अशा दुर्वांकूर जे असतात ते दुर्वांकूर खुडून ते आपल्या दोन्ही हातावरती मळून त्याच्या मस्तकावर ठेवले. त्यानंतर त्याचा दाह कमी झाला. त्यामुळं गणपतीला दुर्वा या प्रिय आहेत. दुर्वांचं असं आणखीन एक वैशिष्ट्य असतं की दुर्वा ज्या आहेत ह्या अतिशय लाभदायक असतात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये विवाह झाल्यानंतर काही समाजांच्यामध्ये पुसवन नावाचा एक विधी असतो. त्या पुसवन नावाच्या विधीमध्ये ह्या ज्या दुर्वांचा रस असतो तो दुर्वाचा रस आपल्या पत्नीच्या डाव्या नाकपुडीमध्ये तिचा नवरा पिळून घालतो आणि त्यानंतर गर्भधारणेसाठी आवश्यक असलेल्या ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी अतिशय चांगल्या रीतीनं पार पडतात. असा इतका दुर्वांचा नावलौकिक आहे. अगदी दुर्वांच्यावरती जर कोवळ्या दुर्वांच्यावरती जर आपण चाललो तर आपल्या पायाचा दाह कमी होते किंवा शरीरातली उष्णता कमी होते असं आहे. किंवा दुर्वांकूर जर का आपण रोजच्या रोज जर का त्याचा रस काढून प्यालो तर शरीरातल्या अनेक व्याधी नष्ट होतात. इतकी दुर्वा अतिशय औषधी मानली. दुर्वा हे सुद्धा देवीचंच एक रूप आहे. त्यामुळे दुर्वा ज्या आहेत त्यांचा त्या गणपतीवर वाहत असताना त्यांचं जे देठ आहे ते हळद आणि कुंकवामध्ये बुडवून मगच गणपतीला वाहिलं पाहिजे. जर तुम्ही तशाच दुर्वा जर वाहिल्या गणपतीला तर त्या गणपती कधी ॲक्सेप्ट करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, आपण गणपतीला सजवतो, निरनिराळे दागिने घालतो, हार तुरे घालतो, सुगंधी फुलं घालतो, सगळं करा, भक्तीने सगळं करा, पण सगळ्यात शेवटी दुर्वा घालायची. दुर्वानंतर कोणतीही गोष्ट गणपतीला अजिबात अर्पण करायची नाही. ती तुम्ही अर्पण करणे धर्मशास्त्र विरोधात तर आहेच आहे आणि ते गणपतीला आवडत नाही, कारण गणपतीला सगळ्यात आवडणारी गोष्ट कोणती तर दुर्वा. त्या दुर्वानंतर मग इतर त्याला काही चालत नाही. म्हणजे एखाद्या माणसाला समजा एखादं आईस्क्रीम आवडते, आईस्क्रीम जर तुम्ही त्याला चहा द्यायला गेला तर तो कसा पिईल, तसं आहे ते. तर गणपतीला दुर्वा अतिशय प्रिय असतात, म्हणून त्याला सगळ्यात शेवटी दुर्वा व्हायचं. एकदा जर तुम्ही अगोदर दुर्वा वाहिली तर मग तुम्हाला काहीच घालता येत नाही गणपतीला. हा त्यातला शास्त्रसंकेत आहे. दुर्वा ज्या आहेत त्या सर्वसाधारणपणानं एक म्हणजे एक दुर्वा किंवा 5 किंवा 11 किंवा 21 किंवा अशा विषमपटीमध्ये गणपतीला व्हायला जातं. सर्वसाधारणपणे 21 हा आकडा आहे. आणि दुर्वासुद्धा कशा आहेत की त्या स्वतः खुडून घालाव्यात असा नियम आहे. पण हल्ली कसं होतं आहे की दुर्वांच्या नावावरती कोवळं गवत अक्षरशः विकलं जातं आहे आणि त्या कोवळं गवताच्या भारे करून आपण गणपतीला घालतो की जणू काही गणपती म्हणजे हत्ती आहे आणि आपण त्याला ते गवत खायला घालतो. अशा पद्धतीचे सुद्धा बऱ्याच ठिकाणी पद्धतीने घालतात. तसं नाही तर दुर्वा ज्या आहेत त्या कोवळ्या असल्या पाहिजेत आणि त्याची जुडी आपल्या स्पर्श करताना सुद्धा अतिशय नाजूक पद्धतीने झाला पाहिजे, इतकी ती कोवळी असली पाहिजे असा नियम आहे. गणपतीला जी आपण निरनिराळ्या देवतांना निरनिराळ्या प्रकारच्या स्तुती सांगितलेल्या आहेत, तर गणपतीला आवडणारी जी स्तुती आहे त्यामध्ये प्रथम जे आहे ते स्वामी समर्थ रामदासांनी हे केलेलं प्रणम्य शिरसा देवम. त्याच्यानंतर सगळ्यात अगोदरची जी स्तुती आहे ती म्हणजे अथर्व शीर्ष. आपले जे 4 वेद आहेत त्या 4 वेदांच्यामध्ये अथर्ववेद जो आहे त्या अथर्ववेदामध्ये शीर्षस्थानी म्हणजे सगळ्यात प्रथम केलेली जी स्तुती आहे ती गणपतीची स्तुती आहे, त्याला अथर्वशीर्ष असं म्हणतात. त्यामध्ये असा भाग आहे की त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि, त्वमेव केवलम करता असे, त्वमेव केवलम धरता असे, त्वमेव केवलम हरता असे, असं गणपतीचं वर्णन केलं. म्हणजे गणपती म्हणजे तू कोण आहेस, तू स्वतः सगळंच आहेस. तत्त्वमसि, मी म्हणजे कोण आहे ते सुद्धा तूच आहेस. हे ब्रह्मांड म्हणजे कोण आहे, तूच आहेस. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे कोण आहे तर तूच आहेस. अशा प्रकारची त्याच्यामध्ये सर्व कशा पद्धतीने गणपतीची स्तुती केलेली आहे. आज तुम्हाला ऐकायला एक गोष्ट वेगळी वाटेल किंवा आनंदाची वाटेल की आपण ज्या पृथ्वीवर राहतो आणि ही पृथ्वी ज्या ब्रह्मांडामध्ये आहे, अशी जी अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, ही अनंत कोटी म्हणजे इन्फिनिट ब्रह्मांड जी आहेत ती ब्रह्मांड गणेशाच्या पोटामध्ये आहेत. म्हणजे आपण गणपतीच्या पोटात राहून त्याचा उत्सव साजरा करतो. त्यामुळे आपण काहीतरी गोष्टी त्याच्या प्रेमासाठी केल्या पाहिजेत, कारण तो आपल्याला सांभाळत असतो.
हां, गणपतीची पूजा ही नेहमी शास्त्रोक्त पद्धतीने केली पाहिजे असा नियम आहे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीने एका ठिकाणी म्हटलेलं आहे की भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविणे अनुभव कैसा कळे. असं जरी असलं तरीसुद्धा गणपती ही शास्त्राची देवता आहे. गणपतीला प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित असावी लागते, कारण ती बुद्धीची देवता आहे आणि बुद्धीच्या कसावर आपण ज्यावेळी कुठली गोष्ट करतो त्यावेळेला ती व्यवस्थितच झाली पाहिजे असा आपल्याकडचा नियम असतो. उगीच वाटेल तशी पूजा करून गणपतीची चालत नाही. तर त्यासाठी सर्वसाधारणपणाने आपले जे कोण गुरुजी असतील, माहितगार असलेले गुरुजी, त्या गुरुजींना बोलवून तुम्ही केली तरीसुद्धा चालते. किंवा आजकाल गुरुजी लोकांची संख्या कमी झालेली असल्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारच्या संस्कृतमध्ये ज्या काही सध्या कॅसेट वगैरे असतात किंवा ध्वनिमुद्रिका निघालेल्या आहेत, त्या ध्वनिमुद्रिकांचा मदत घेऊन त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे जरी तुम्ही गणपतीची पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. पण ह्या दोन्ही गोष्टी ज्यांच्याकडे अवेलेबल नाहीत त्या व्यक्तीने मात्र भावभक्तीनं गणपतीची पूजा केली तरीसुद्धा चालू शकते, कारण शेवटी देव हा भावाचा भुकेला आहे. अशा पद्धतीनं आज आपण गणेश चतुर्थीविषयी माहिती घेतलेली आहे. ज्या काही लोकांना किंवा ज्या लोकांना काही शंका असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी आमच्या कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारावेत, त्याचे आपण समाधानकारक उत्तर देऊ.